प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 फेब्रुवारीच्या भागामध्ये कार्तिक सांगतो, मुक्ता वहिनीने दागिने मला आणून दिले, तिने आमच्यासाठी FD मोडले, ते कमी पडले म्हणून दागिने आम्हाला आणून दिले. त्यावरती स्वाती सांगते, हो, त्या दिवशी मी जेव्हा मुक्ताला दिसले तेव्हा मुक्ताने माझा पाठलाग केला आणि आमचा प्रॉब्लेम समजून घेतला. प्रॉब्लेम समजल्यावरती तिने आम्हाला पैसे देण्यासाठी हे सगळं केलं आणि मीच तिला शपथ घातली होती की तू कुणाला सांगू नकोस. आज मुक्ता वहिनीने आम्हाला वाचवलं नसतं ना तर आमची अवस्था खूप बिकट झाली असती. खरंच मुक्ता वहिनीचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. माधवीला आता अभिमान वाटतो, पण त्याच वेळेला तिला मुक्ताची काळजी वाटते. ती रागारागाने इंद्राकडे पाहायला लागते. त्याच वेळेला सागर म्हणतो, हो, ज्या वेळेला यांनी दागिने दिले ना तेव्हा मी दागिने देताना पाहिलं, पण तो माणूस कोण आहे हे मी पाहिलं नाही. घरी आल्यावरती जेव्हा यांना सईची शपथ घातली आणि यांना विचारण्याचा प्रयत्न केला की कोण होता तो माणूस, तेव्हा पण ह्या बोलत नाहीत. तेव्हा मला वाटलं काहीतरी मॅटर सिरियस आहे, म्हणून मी आता त्याच ठिकाणी गेलो ज्या ठिकाणी ह्या त्या माणसाला दागिने देत होत्या. त्या लॉजवरती गेलो आणि तिथल्या रिसेप्शनला मी मुक्ताचा फोटो दाखवला आणि या इथे आल्या होत्या का, कुणाला भेटायला आल्या होत्या. त्यावरती 103 रूममधल्या मॅडमना या भेटायला जातात असं समजल्यावरती मी तडक 103मध्ये गेलो आणि दार हे जेव्हा उघडलं तेव्हा समोर कार्तिक आणि स्वातीला बघून मला धक्का बसला आणि त्यांच्याचकडून मला सत्य परिस्थिती समजली. मग मी तडक इकडे आलो. असं म्हणत सागर आता सगळी घडलेली घटना सांगतो आणि त्याच वेळेला सागर आता ते दागिने आपल्या ताब्यात घेतो. दागिने ताब्यात घेऊन तो ते मुक्ताकडे आणतो आणि म्हणतो, इतकं सगळं करून स्वतःचे सगळे दागिने विकून तुम्ही त्यांना वाचवणार होता, त्यापेक्षा ज्याच्या नावाचं गळ्यात मंगळसूत्र घालताना त्याच्यावरती विश्वास ठेवून मला जर सांगितलं असतं ना तर मी चुटकीमध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही प्रॉब्लेम आला तरी नवरा म्हणून मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं म्हणत तो आता मुक्ताला तिचे दागिने परत देतो आणि तुमची मी नेहमीच अशी साथ देईन असं सुद्धा थोडक्यात सांगतो. पण इथे माधवीला समाधान होत नसतं. माधवी म्हणते, झालं, माझ्या मुलीवरती आरोप करून झाले, तिने तिची बाजू सिद्ध केलेली आहे, अशी आहे माझी मुक्ता. तिनं स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करते. मी तिला सांगून सांगून दमले, अगं बाई, जर दिवसभरात दोन व्यक्तींना आनंद द्यायचा असेल ना त्यातली दुसरी व्यक्ती तू असायला पाहिजेस, पण तिला ते कधी पटलंच नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी तिच्या या गोष्टीचा अभिमान बाळगण्यापेक्षा तिच्यावरती आरोप केलेत, तिला नको नको ते बोललात. आता यापुढे जोपर्यंत माझ्या मनाला पटत नाही की तुम्हाला मुक्ताची कदर आहे, तुम्हाला मुक्ताची किंमत आहे, तोपर्यंत या घरात मी मुक्ताला परत पाठवणार नाही असं म्हणत माधवीने तडकाफडकी निर्णय घेता सागर मात्र हादरतो आणि आता तिला समजवण्यासाठी धावत पळत माधवीच्या समोर येतो. आई आई ऐका ना, माफ करा, म्हणजे मी तुमची हात जोडून माफी मागतो, प्लीज आमच्या सगळ्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण मुक्ताला तुम्ही कुठे घेऊन जाऊ नका.
यावरती माधवी म्हणते, नाही, तुम्ही आता कुणीही कितीही माफी मागितलीत ना तरी मी मुक्ताला इथे ठेवणार नाही. यावरती बापू पण हात जोडून माफी मागतात, पण माधवी आपल्या मतावरती निश्चय असते की काहीही झालं तरी मुक्ताला मी इथे ठेवणार नाही. चल मुक्ता, तू आता इथे राहायचं नाही असं म्हणत माधवी तिला हाताला धरून आपल्या घरात नेत असताना मुक्ता तिला थांबवते आणि म्हणते, आई कशी गं येऊ मी तिकडे? बाकी सगळं ठीक आहे, पण त्या रूममध्ये माझं बाळ झोपलंय, त्याला सोडून मी कशी येईन? ज्या वेळेला आता ते आतमध्ये बाळ माझं असेल ते अजूनही झोपलं नसेल, भेदरलं असेल, बाहेर काय गोष्टी चालल्यात याचा अंदाज घेत असेल आणि ज्या वेळेला सकाळी ते उठेल त्यावेळेला मुक्ताई कुठे आहे असं विचारल्यावरती मग काय सांगू मी? आई मी नाही येऊ शकत, मला माझ्या मुलीसाठी कायमचं इथेच राहायला पाहिजे असं म्हणत ठामपणे मुक्ता आता मी त्या घरात येणार नाही असं माधवीला सांगते. त्यावेळेला माधवी म्हणते, तू आई म्हणून तुझ्या जागी बरोबर असलीस तरी माझं काय, मला माझ्या मुलीची काळजी वाटणं साहजिक आहे ना, मला माझ्या मुलीची काळजी वाटते. त्यावरती मुक्ता म्हणते, तशीच मला माझ्या मुलीची काळजी वाटते, तू काळजी करू नकोस, मी इथे सेफ आहे असं म्हणत ती माधवीला आता जायला सांगते. माधवीला आपल्या मुलीचं कौतुक करावं, तिचा अभिमान वाटावा की तिची काळजी वाटावी असं वाटतं आणि ती मुक्ताला मिठी मारते आणि आता पुरुषोत्तम आणि माधवी तिकडून निघतात. तोपर्यंत बापू सांगतात, चला चला, हे बघ लकी, तू एक काम कर बरं, कार्तिकरावांचं आणि स्वातीचं सामान नेऊन आतमध्ये ठेव, चला सगळ्यांनी असं म्हणत बापू आता सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जायला सांगतात. मग आता कार्तिकराव आणि स्वाती, बापू, इंद्रा आणि मुक्तासागर एवढेच हॉलमध्ये असतात. तेवढा इंद्रा म्हणते, असं काय करताय कार्तिक बापू तुम्ही, म्हणजे जावई बापू तुम्ही आम्हाला सांगायचंच ना जे काय घडलंय ते, कारण माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही अशी कोणतीही गोष्ट करणार नाही यावरती मी ठाम विश्वास ठेवेन. मग मात्र सागर म्हणतो, ज्याप्रमाणे जावयावरती विश्वास ठेवतेस ना, सुनेवरती पण थोडासा ठेवला असतास ना तर बरं झालं असतं. बापू म्हणतात, हो इंद्रा, तू आज चुकलीस, मुक्तावरती अविश्वास दाखवून तू मोठी चूक केलीस. मुक्ता म्हणते, नाही नाही, तसं काही नाही आहे आई, तुम्ही माझ्यावरती रागवला नाहीत ना असं म्हणत मुक्ता पडती बाजू घेते. तरीसुद्धा माजोरडी इंद्रा तिला सांगते, रागवले म्हणजे रागवलेच आहे तुझ्यावरती, तुला मोठा शहाणपणा करायचा होता, तुला डिटेक्टिव्हगिरी करायची होती, तुला डिटेक्टिव्हगिरी करून माझ्या स्वातीला अडकवायचं होतं, तुझ्यामुळे स्वातीला त्या घाणेरड्या लॉजवरती राहायला लागलं असं म्हणत इतकं सुद्धा करून सगळं पाण्यात गेल्यासारखं इंद्रा तोंड वाकडं करून एवढं सगळं बोलत असते. बापू चिडतात, इंद्रा अगं तिच्यामुळे तुझी मुलगी सुखरूप घरी परत आले, तिच्यामुळे दोघंजण संकटातून बाहेर पडलेत, उलटं काय बोलतेस तू असं म्हणत बापू इंद्राला चांगला सडेतोड जाब विचारतात आणि तिचं तोंड कायमचं बंद करतात. यावरती इंद्रा म्हणते, बरोबर आहे, मिनी काही बोलले की मलाच तुम्ही बोलणार, मिनी काही बोलले की बोलणार, पण हिनी काय केलं का तिला नाही बोलणार असं म्हणत ती आता मिनी तुनी करतच अजून चिडलेलीच असते. तोपर्यंत मुक्ता आता गप्प बसावं असा विचार करते आणि ती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मग मात्र इकडे आता तिला सई भेटते.
सई भेटल्यावरती सई म्हणते, मुक्ताई तू आलीस ना, मला किती आनंद झाला म्हणून सांगू मी तुला, तू मला सोडून कधीच कुठे जाऊ नकोस. मुक्ता म्हणते, हो बाळा, मी तुला सोडून कधीही कुठेही जाणार नाही, मी तुला प्रॉमिस करते. सागर दोघींचं हे प्रेम बघतो. त्याच वेळेला सागरच्या फोनवरती सावनीचा मेसेज येतो. काय झालं, म्हणजे मुक्ताला घराबाहेर काढलंय का, दागिने चोरलेत का तिने? हा मेसेज बघून सागर चिडतो आणि तो विचार करतो, नाही या सावनीला जाऊन मला जाबच विचारला पाहिजे, काही झालं तरी या सावनीचा तोरा उतरवायला पाहिजे, असा विचार करत तो आता सावनीला भेटायला निघतो. निघताना तो आता इकडे मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता मी आलोच, तुम्ही आहात ना हिच्याजवळ, मी येतोच थोड्या वेळात, असं म्हणत तो मुक्ताला सांगून निघतो. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करत असते, काय झालं असेल तिकडे, म्हणजे सईला फोन करून विचारू का की मुक्ता गेली का घराबाहेर, तिला काढलं की नाही, असा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सई सांगत असते, मुक्ताई हे बघ, मला ना आज्जू अजिबात आवडत नाही, किती वाईट आहे ती, किती बोलत होती तुला, मला तिचं बोलणं काही आवडलं नाही. मुक्ता सांगते, कसं आहे ना, मोठी माणसं उगाच नाही बोलत, कधीही लहानांनी बाहेर पडताना सांगून जावं की आम्ही कुठे जातोय ते, त्यामुळे मोठ्यांना काळजी वाटत नाही. त्यावरती आता सई सांगते, बरोबर आहे, मग मोठीच माणसं चुकतात, तू का नाही सांगून गेलीस? मुक्ता सांगते, खरंच सांगते, माझं चुकलं, मी सांगून जायला पाहिजे होतं की मी कुठे चालले ते, आणि त्याचमुळे तुझी आजू चिडली होती, तू नको काळजी करू, आता मी तुला सोडून कुठे कुठे जाणार नाही, असं म्हणत ती आता सईला समजवत असते आणि स्वतःशीच विचार करत असते की आज सागरने तिची बाजू सावरून घेतलेली असते. तोपर्यंत सागर इकडे आलेला असतो, तो म्हणजे सावनीला जाब विचारायला. तर मात्र सावनी आता इकडे बोलत असते आदित्यसोबत. आदित्य म्हणत असतो, मम्मा तुला एक गोष्ट सांगू का, मी ज्या वेळेला हॉस्टेलला होतो ना त्यावेळेला सगळ्या मित्रांकडे लेटेस्ट मोबाईल किंवा लेटेस्ट काही वस्तू आल्या की मला नेहमी वाटायचं की लेटेस्ट गेम खेळतात ते, कोणतंही काही लेटेस्ट आणतात, तर मला वाटायचं की मला कधीतरी असं लेटेस्ट मिळेल का, मला कोणीतरी हे असं लेटेस्ट वस्तू आणून देईल का. पण हर्ष अंकलनी ज्या वेळेला मला असं व्हिडिओ गेम वगैरे द्यायला सुरुवात केली ना, तर मला खूप भारी वाटलं. मला चार मित्रांना सांगता यायला लागलं, हे बघा माझ्याकडे सुद्धा लेटेस्ट आहे, हर्ष अंकल किती चांगले आहेत ना मम्मा, आणि बरं झालं त्यांनी मला हॉस्टेलहून इकडे आणलं, नाहीतर आपल्या जुन्या घरी राहिलो असतो तर काय सिच्युएशन असती, तुला कळतंय ना. आणि ते सगळं सागर ऐकत असतो. तोपर्यंत सावनी म्हणते, अरे हो, हर्ष अंकल खूप चांगले आहेत, तुला माहिती आहे का, मला सुद्धा लेटेस्ट पर्स, लेटेस्ट परफ्यूम, कोणतंही डिव्हाइस लेटेस्ट आलं ना, मेकअपचं सामान नको म्हणू किंवा काहीही लेटेस्ट असेल की मला ते गिफ्ट देतात, ते खूप चांगले आहेत. यावरती आदित्य म्हणतो, हो म्हणजे हर्ष अंकल मला ना खूप आवडतात, माझ्यासाठी सगळ्या वस्तू न मागायच्या आधीच आणतात, मला त्यांना ना खूप खूप अभिमान वाटतो. हे आता बोलत इकडे सावनी आपल्या मुलाला बिघडवत असते आणि आदित्य जे आई सांगते तेच बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जग आहे, संस्कार, नीतिमत्ता हे काहीही नाही, हे आता सावनीमुळेच त्याच्या मनामध्ये भिनत चाललेलं असतं.
सागर हे सगळं ऐकतो आणि त्याला खूप वाईट वाटतं की मुक्ता काय संस्कार आपल्या मुलाला देते आणि ही बाई आपल्या मुलाला काय संस्कार देते. मग मात्र चिडलेला सागर तिकडे जातो आणि ज्या वेळेला हर्ष, आदित्य आणि सावनी यांची फोटो फ्रेम असते ती खाली पाडतो आणि फुटते. त्यावेळेला सावनी चिडते आणि म्हणते, बरोबर आहे, तुला दुसऱ्यांचे नातेसंबंध काय कळणार, दुसऱ्यांचं प्रेम तुला काय कळणार, तुला हे कधीच कळणार नाही, कारण तुझ्या आयुष्यात खरं प्रेम कधी आलंच नाही आहे. तू फक्त लग्न केलंस पण मुक्ता तुझ्यावरती प्रेम तर कधीच करू शकणार नाही, ही गोष्ट मात्र 100% लक्षात ठेव. असं म्हणत सावनी आता मुद्दाम सागरला डिवचते, चिडवते, पुन्हा एकदा मुक्ताबद्दल विष कालवते. त्याच वेळेला सागर घरी येतो. घरी आल्यावरती तो मुक्ताला भेटतो आणि खरंच सॉरी, म्हणजे जो प्रकार घडला ना तेव्हा मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता. मुक्ता म्हणते, ठेवलात, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात म्हणूनच तुम्ही आईंच्या होला हो न करता मला काहीही बोलला नाहीत, माझी बाजू समजून घेतलीत, हाच माझ्यावरचा विश्वास कायम तुम्ही ठेवा. आणि खरं सांगू का, हाच विश्वास म्हणजे प्रेमाचं दुसरं नाव असतं. लग्नानंतर प्रेमापेक्षा विश्वास महत्त्वाचा असतो जो तुम्ही माझ्यावरती दाखवलात आणि मला वचन द्या की यापुढे सुद्धा हा विश्वास असाच दाखवाल. सागर म्हणतो, मी तुम्हाला वचन देतो की मी तुमच्यावरील विश्वास कधी ढळू देणार नाही. असं म्हणत सागर आणि मुक्ता एकमेकाला वचन देतात आणि याच रिलेशनमध्ये आता मात्र या घटनेनंतर खूप मोठी प्रगती होणार असते. सागर आणि मुक्ता एकमेकांच्या प्रेमात पडत एकमेकांच्या जवळ येणार असतात आणि इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक होणार असते.